नम हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे खूप सारे स्वागत आहे. तर बघू शकता तुम्ही, हलका फुलका नाश्ता आहे आणि खूप असा कुरकुरीत छान कमी गॅसवर केलेला आहे ना, तर खूप छान झालेला आहे आपला नाश्ता. तर तुम्ही बघू शकता साधा सिंपल आहे आणि खूप पौष्टिक आहे. तर बघा मी हे गार्निशसाठी मिरची ठेवलेली आहे, तर तुम्ही ही मिरची काढून ठेवू शकतात. तर चला आज आपण साहित्य घेणार आहे. साधा आणि सोपा आहे. एक वाटी पोहे घेतलेले आहे, एक वाटी रवा घेतलेला आहे. पोहे आपल्याला बारीक करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता एक वाटी पोहे आहेत, ते पाऊण वाटी पोहे होतात. मिक्सरला लावल्याच्या नंतर त्याचं मी पीठ बनवून घेणार आहे बारीक. जास्त बारीक पण नाही, जास्त जाड पण नाही, रव्यासारखंच आपल्याला बनवून घ्यायचं त्याला. तर तुम्ही बघू शकता छानपैकी मी याला ना काढून घेतलेला आहे. आता याला काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला ना हे मिक्सरचं भांडं लांब ठेवायचं, तोपर्यंत आपण कापून घेणार आहे कांदा मिरची वगैरे. आता मी ना इथे एक वाटी रवा घेतलेला होता आणि तुम्हाला माहिती आहे पोहे तर आपण करूनच घेतलेले आहे, तुम्ही तर बघितले. तर आता आपण ना हे दोन का मोठे आकाराचे कांदे कापून घेतलेले होते, दोन मी टोमॅटो कापून घेतलेले होते आणि तीन मिरची होती. आता ह्या बाउल घेतल्याच्या नंतर बाउलमध्ये मी रवा आणि पोहे टाकून घेतलेले आहे, ते पोह्याचं मिश्रण. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी आपण टाकून घेतलेलं आहे. आणि कांदा, मिरची, कोथिंबीर आणि दोन टोमॅटो, दोन कांदे होते मोठ्या आकारात. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही छानपैकी आपण मीठ टाकून घेतलेलं आहे याला. आणि मस्तपैकी याला ना आपल्याला थोडंसं पाणी टाकून ना फेटून घ्यायचं. आपलं छान फेटलं ना, हे झालं ना फेटणं, तर बघू शकता तुम्ही याला जास्त पतलं नाही आणि जास्त जाडही बेटर नाही बनवायचं. तर तुम्ही बघू शकता जास्त घट्ट पण नाही, पतलं पण नाही, असं याच्यामध्ये आपण ब बेटर फ खूपच छान भिजून घेतलेला आहे. याला आपण ना दहा मिनटासाठी भिजायला ठेवणार आहे. तोपर्यंत मी चटणी बनवून घेतली होती. तर सॉरी, चटणी मी तुम्हाला दाखवलेली नाही आहे. साधी सिंपल चटणी होती आपली, शेंगदाणे आणि खोबरं वगैरे टाकून केलेली. तर तुम्ही बघू शकतात मस्तपैकी आपण तवा ठेवला होता वरती. दहा मिनटाच्या नंतर मी त्याला काढलं, तवा ठेवला होता. तव्याच्या नंतर ना मी तेल टाकलेलं होतं, तर तेल तवा थोडा जास्त तापला होता. तर तुम्ही बघू शकता तर छानपैकी याला ना आता आपण टाकून घेतलेला आहे. छोटंसं टाकायचा उत्ताप्पा, तुम्ही बघू शकता तर उत्ताप्पा बोलू शकता तुम्ही याला, पोहा आणि रव्याचा उत्ताप्पा. तर बघा तुम्ही, मी याला ना दोन मिनटं बारीक गॅसवरती ठेवलेले आहे आणि मस्तपैकी असं पलटी पण झालेलं आहे आणि मस्तपैकी याला ना कलरही छान आलेला आहे आणि खूप कुरकुरीत होतात आणि खूप छान होतात. आणि आता याला ना मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, म्हणजे तो ना बारीक गॅसवर आपण ठेवतो ना म्हणून कुरकुरीत खूप छान होतो तो. तर बघा तुम्ही इतका छान झालेला आहे ना, कारण तो कडक इतका झाला की उलथाण्यावरही लवकर बसत नव्हता. तर बघा खरगोश असा भाजलेला आहे, तेल टाकल्यामुळं खूप छान भाजतो तो. तर बघा तुम्ही आता याला ताटात काढून घेऊ आपण. तर बघा तुम्ही खरगोश किती छान झालेला आहे, पाठीमागूनही आणि समोरूनही खूप छान झालेला आहे तो. तर बघा तुम्ही, मी दुसरं परत टाकून घेतलेला आहे. साधा सिंपल आहे आणि खूप पौष्टिक आहे, मुलांसाठी खूप छान आहे. आणि मुलं असं पालेभाज्या खात नाहीत ना, तर बघा तुम्ही कमी गॅसवरतीच करून घ्यायचं. आपल्याला पालेभाज्या मुलं खात नाहीत म्हणून आपल्याला ना कशातही त्यांना पालेभाज्या देणं खूप गरजेचे असतात. कारण आता मुलं मोबाईल टी व्ही जास्त बघतात. आता उन्हाळ्याचे दिवस आहे तर बाहेर जाऊ शकत नाही मुलं जास्त. तर तुम्ही ना हे नाश्ता नक्कीच करून खाऊ घाला, मुलंही खुश होतील, मोठ्यांना छोट्यांना सर्वांना चालतो हा नाश्ता. तर बघा खूप छान आहे आणि खूप टेस्टी आहे. तर सर्व आवडीने खाताल तर तुम्ही नेहमी बनवता आणि एवढे छान होतात. तर बघा तुम्ही एवढे कडकडीत एकदम छान झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत. बघा तुम्ही मी कसंही पकडला तरी पण तुटत नाही. तर आमच्या चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नवीन असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं काही चुकलं असेल किंवा काही तुम्हाला विचारायचं असेल तर कमेंट करून तुम्ही नक्की विचारू शकतात. तर बघा तुम्ही एवढा छान नाश्ता आपला तयार झालेला आहे. तर चला परत भेटूया आपण नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत बाय बाय.